अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने सगळं kolhapur राममय बनले. Kolhapur शहरात यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आज अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आम आदमी पार्टी व सह्याद्री फाउंडेशनच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौकात प्रेम, करुणा व समतेचा संदेश देणाऱ्या राम लक्ष्मण शबीर भेटीचा सजीव देखावा व भाविकांना बोरं वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई, उत्तम पाटील यांच्या हस्ते लोकांना बोरे वाटण्यात आली. यावेळी लहान चमूंनी राम लक्ष्मण शबीर यांची वस्त्रे परिधान करून सजीव देखावा उभारला. यावेळी संपूर्ण शहरात जय श्रीरामाचा जप करण्यात आला. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.